पंधराव्या शतकाच्या अखेरीस संपूर्ण जगात मोठे बदल घडत होते. युरोपमध्ये नवे शोध, नवी जहाजे आणि नवे व्यापारी मार्ग शोधण्याची स्पर्धा सुरू होती. आणि याच काळात भारत संपत्तीने समृद्ध, मसाल्यांनी भरलेला सोन्या चांदीचा देश म्हणून ओळखला जात होता. आज आपण पाहणार आहोत आधुनिक भारताच्या इतिहासाची सुरुवात कशी झाली, युरोपियन लोक भारतात का आले आणि त्यांच्या आगमनामुळे भारताचं भविष्य कसं बदललं. ही गोष्ट आहे समुद्र ओलांडून आलेल्या व्यापाऱ्यांची, व्यापाराच्या निमित्ताने आलेल्या सत्तेची आणि शेवटी संपूर्ण भारतावर राज्य करणाऱ्या परकीय शक्तींची. चला तर मग आधुनिक भारत, युरोपियनांचे आगमन या इतिहासाच्या प्रवासाला सुरुवात करूया. टप्पा पहिला, युरोपियन लोक भारतात का आले? युरोपियन लोक भारतात अचानक आले नाहीत, त्यामागे काही ठोस कारणं होती. मसाल्यांचा व्यापार. भारत हा मसाल्यांचा खजिना होता. मिरी, दालचिनी, लवंग, जायफळ. युरोपमध्ये ह्या मसाल्यांना सोन्याएवढी किंमत होती. तेव्हा मसाले फक्त चव वाढवण्यासाठी नाही, तर औषधं, अन्न साठवण आणि सुगंधासाठी वापरले जात. म्हणूनच युरोपियन व्यापाऱ्यांना भारताशी थेट व्यापार करायचा होता. पूर्वी भारत युरोप व्यापार जमिनीच्या मार्गाने होत असे, पण ह्या मार्गांवर अरब आणि तुर्क व्यापाऱ्यांचा ताबा होता. यामुळे युरोपियन व्यापाऱ्यांना जास्त कर भरावा लागत होता आणि नफा कमी होत होता. म्हणून त्यांनी ठरवलं, समुद्रमार्गे भारताचा थेट रस्ता शोधायचा. पंधराव्या शतकात युरोपमध्ये नवे जहाज तंत्रज्ञान, कंपास, नकाशे विकसित झाले. यामुळे लांब समुद्र प्रवास शक्य झाला आणि नवीन देश शोधण्याची हिंमत वाढली. व्यापारापासून सुरुवात झाली, पण हळूहळू युरोपियन लोकांना भारतावर सत्ता मिळवण्याचं स्वप्न दिसू लागलं. भारत म्हणजे फक्त व्यापार नव्हता, तर सत्ता, महसूल आणि अमर्याद संपत्तीचा स्रोत होता. पंधराव्या शतकाच्या अखेरीस युरोपमधील एक देश भारतापर्यंत पोहोचण्यासाठी विशेष प्रयत्न करत होता. तो देश म्हणजे पोर्तुगाल. पोर्तुगाल लहान देश होता, पण समुद्र प्रवासात तो खूप पुढे होता. त्यांना भारतात पोहोचायचंच होतं कोणत्याही परिस्थितीत. इसवी सन चौदाशे सत्त्याण्णवमध्ये पोर्तुगालमधून एक धाडसी खलाशी समुद्रात निघाला. त्याचं नाव होतं वास्को the gamma. अनेक महिने समुद्र प्रवास केल्यानंतर भयानक वादळं, आजार आणि अन्नटंचाई सहन करत वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव रोजी वास्को the gamma भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर पोहोचला.
वास्को the gamma जिथे उतरला ते ठिकाण होतं कालिकट, आजचं कोझिकोड, केरळ. तेथील राजा होता झामोरीन. सुरुवातीला झामोरीनने वास्को द गामाचं स्वागत केलं, पण पोर्तुगीजांनी आणलेली भेटवस्तू राजाला काहीशी सामान्य वाटली. तरीसुद्धा इतिहास घडून गेला होता, कारण भारताचा समुद्रमार्ग युरोपसाठी खुला झाला होता. वास्को the gamma परत पोर्तुगालला गेला आणि भारतातील मसाले घेऊन गेला. त्या मसाल्यांनी पोर्तुगालमध्ये प्रचंड नफा मिळवून दिला. यानंतर पोर्तुगीजांनी ठरवलं, भारताशी नियमित व्यापार करायचा. पोर्तुगीजांनी भारतात फक्त व्यापार न करता हळूहळू आपली सत्ता वाढवायला सुरुवात केली. त्यांनी किल्ले बांधले, नौदल मजबूत केलं आणि भारतीय व्यापाऱ्यांवर दबाव टाकायला सुरुवात केली. इसवी सन पंधराशे दहामध्ये पोर्तुगीज सेनापती अल्बुकर्क याने गोवा जिंकला आणि गोवा बनला पोर्तुगीज सत्तेचं केंद्र. पोर्तुगीजांमुळे भारतात पहिल्यांदाच युरोपियन सत्ता स्थिरावली. तोफखाना, बंदुका, नवे युद्धतंत्र भारतामध्ये आले. पण त्याचबरोबर धार्मिक हस्तक्षेप, जबरदस्ती आणि संघर्षही वाढले. पोर्तुगीज भारतात आले, पण ते एकटे नव्हते. लवकरच डच, फ्रेंच आणि इंग्रज भारताच्या दिशेने निघाले आणि याच स्पर्धेतून पुढे भारताचं राजकारण पूर्णपणे बदलून गेलं.